की बालकांना ज्या पद्धतीने कोंडण्यात आलं की सेविका ताई सांगत होत्या की 9 मुलं अंगणवाडीत होती, मदतनीस ताई सांगत होत्या 7 मुलं अंगणवाडीत होती. नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोली. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की पुण्याजवळचं हिंजवडी ह्या गावामध्ये जी घटना घडली ती घटना घडायला नको होती. ती अनावधानाने घडली, ती म्हणजे कळत नकळत घडली, कुठल्याही पद्धतीने असो, परंतु ती गोष्ट चुकीची होती आणि त्या गोष्टीचं समर्थन मी देखील करणार नाही. कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली जी बालकं असतात तर ही बालकं आपल्या अंगणवाडी म्हणजे आपलं मंदिर असतं आणि आपल्या मंदिरातील बालकं ही आपण देवासमान, आपण देव आपण बालकांमध्ये बघत असतो ना, अशी आपल्या बालकांची काळजी ही आपल्या माध्यमातून आपण घेतली गेली पाहिजे. आणि आपण जर आपल्या कामाचा बघितला भाग जर बघितला तर आपण खूप चांगलं काम करतो, खूप चांगल्या गोष्टी करतो, परंतु त्याच्यामध्ये जर अशी छोटीशी चुकीची गोष्ट घडली तर मी बघा आता ते आपल्या अंगणवाडीच्या ताई असतील, मदतनीस ताई असतील किंवा त्यांच्या ज्या सुपरवायझर आहेत ते या तिघांचे इंटरव्ह्यू स्वतः पाहिले आणि ते बघून मला एक असा शॉक बसला की सेविका आणि मदतनीस ताई या दोघांमध्ये कॉर्डिनेशन अजिबात दिसून आलं नाही. त्या मीडियासमोर अगदी त्याच्यासमोर त्या ताईंचं दोघांचं भांडण देखील चालू होतं. म्हणजे त्या जात आहेत हे यांना क्लिअर नाही, ह्या आल्या हे यांना क्लिअर नाही. तर बघा, तर सगळा प्रकार असा झालेला होता की तुम्ही जर ती बातमी पाहिली नसेल तर मी तुम्हाला सगळ्यांना सविस्तररित्या सांगते. तर बघा, ग्रामपंचायत हिंजवडीमध्ये यांची बैठक लावली होती. बैठक म्हणजे ग्रामसभा असेल किंवा त्यांना कुठल्या तरी कारणासाठी बोलवलेलं असेल तर त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. तर त्यांना सेविका आणि मदतनीस यांना दोघांनाही त्यासाठी बैठकीसाठी बोलवलेलं होतं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपला अंगणवाडीचा कालावधी असतो तर त्या कालावधीमध्ये जर आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जर आपले बालकं असले तर आपण दोघंही कुठंच जात नाही. ही गोष्ट क्लिअर आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या सर्व ताईंना माझी कळकळीची विनंती आहे. कळत नकळत जरी तुम्ही चूक केली, मुळात कुलूप लावणं ही चूकच आहे. त्याच्यामुळे या गोष्टीचं समर्थन मी करणार नाही आणि मला ते पटत नाही. तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगते ताई का, तर बघा, ज्यावेळेस माझी मदतनीस सुट्टीवर गेलेली असते, रजा घेतलेली असते, तर माझी बालकं माझं जे कार्यक्षेत्र आहे, जे माझे लाभार्थी बालक आहेत, तर ती माझी पूर्ण रोडावरची बालकं आहेत. तर जवळजवळ 10 ते 15 मिनिटं बालकांना पोहोचवायला जावं लागतं, तोपर्यंत मी स्वतः पोहोचवायला जाते, स्वतः बालकांना घ्यायला देखील जाते अशा पद्धतीने. कारण की जी गोष्ट आपण स्वतः करतो तर ती गोष्ट आपण वाजून सांगू शकतो. तर एवढी काळजी आपल्याला घ्यावी लागते, कारण की पालक जबाबदारीने आपल्या ताब्यात त्या बालकांना देत असतात आणि आपण एक आईसारखा सांभाळ त्या बालकांचा करत असतो. त्याच्यामुळे जी गोष्ट हिंजवडीत घडली पुण्यातील, ती गोष्टची पुनरावृत्ती कुठल्याही पद्धतीने आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ नये, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. म्हणून मी आजचा व्हिडिओ तुमच्या समोर करीत आहे. तर बघा ताईनो, सगळा प्रकार असा झाला. तर बघा, घडलं असं की आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना ग्रामपंचायतच्या बैठकीसाठी सदस्य यांच्या मार्फत माहिती देण्यात आली आणि त्यांना कॉल आला परविशिका मॅडम यांचा की त्यांच्या मार्फत त्यांना सांगण्यात आलं की त्यांनी ग्रामपंचायतमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी बैठकीसाठी यावं. आता ती बैठक कशासाठी होती हे तर क्लिअर नाही, परंतु एक गोष्ट नक्की आहे की घडलं असंच. आणि त्यानंतरची गोष्ट तर त्या अंगणवाडी केंद्रामध्ये जी मी मुलाखत बघितली तर त्या मुलाखतीच्या दरम्यान मला एक गोष्ट नोटीस झाली, सेविका आणि मदतनीस यांनी TV9ची जी मुलाखत दिली किंवा त्यांच्याकडनं जी माहिती घेण्यात आली तर त्यामध्ये एक गोष्ट क्लिअर झाली की सेविकाताई सांगत होत्या की 9 मुलं अंगणवाडीत होती, मदतनीस ताई सांगत होत्या 7 मुलं अंगणवाडीत होती. तर मुलं किती असू द्या, अहो एक मुलगा असो का 7 मुलं असो, प्रश्न हा आहे की त्या मुलांना अंगणवाडी केंद्राला कुलूप लावणं ही चुकीची गोष्ट होती. मग अशा वेळेला काय करायला पाहिजे होतं? बघा, एक अंगणवाडी सेविका म्हणून मी तुम्हाला सांगते की अशा वेळेस आपल्याला कुठली गोष्ट करणं महत्वाचं आहे. जेव्हा आपल्याला दोघींना जेव्हा बोलवलं जाईल तर सर्वप्रथम आपली बालकं जी सेवा आपण प्रमुख करत आहोत तर त्या सेवेला प्राधान्य देणं ही आपली पहिली प्रायोरिटी असली पाहिजे. तर त्यावेळेस आपलं स्पष्ट सांगायचं होतं आपण की फक्त सेविकाताई ह्या मिटिंगला जातील, परंतु मदतनीस ताई मात्र मुलांची जबाबदारी घेऊन, कारण की मुलांना आहार देणं, मुलांना घरापर्यंत पोहोचवणं या सगळ्या गोष्टीची जबाबदारी मदतनीस ताईने घ्यायला पाहिजे होती. किंवा सेविकाताईची पण एक जबाबदारी होती की ज्यावेळेस सेविकाताई बाहेर जात होत्या मीटिंगला तर त्यावेळेस सेविकाताईंचं काम होतं की त्यांनी मदतनीस ताईंना सांगायचं होतं की ताई जरी आपल्या दोघांना बोलवलेलं आहे तरी ताई तू अंगणवाडी केंद्रामध्ये थांब आणि आपल्या बालकांची सगळे तोपर्यंत तू काळजी घे, परंतु तू मीटिंगला तुला यायची गरज नाही. जर तुला मीटिंगला यायचं असेल तर मग तू मुलांना त्यांच्या घरी पाठवून दे किंवा तिथं पालकांना बसव, परंतु आपण आपल्या बालकांची जबाबदारी दुसऱ्यांवर देऊ शकत नाही. मग एवढी तातडीची गरज आपल्याला नसते. म्हणून पहिले आपला अंगणवाडी केंद्राचा जो मेन उद्देश आहे, जी सेवा आहे, याच्यावर फोकस करणं खूप महत्वाचं होतं. पण त्याच्यामुळे काय होणार आहे ताईंनो माहिती तुम्हाला? ह्या घटनेमुळे, या घटनेचा पडसाद असा होईल की संपूर्ण महाराष्ट्रभर आपले जे कर्मचारी, आपल्या ज्या अंगणवाडी सेविका ताई आहेत, मदतनीस ताई आहेत, यांच्याकडे बघण्याचा मीडियाचा दृष्टिकोन, यांच्याकडे पालकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. कधीही एखादी गोष्ट एखाद्याकडनं चुकून, मी म्हणत नाही तुम्ही मुद्दाम केलं, त्या ताईंनी मुद्दाम केलं, परंतु एक गोष्ट नक्की आहे की बालकांना ज्या पद्धतीने कोंडण्यात आलं किंवा बालकांना ज्या पद्धतीने कळत नकळत का असेना जी चूक झाली, ह्या गोष्टीची पुनरावृत्ती आपल्या महाराष्ट्रात परत कधीच होणार नाही याची शाश्वती यावी किंवा ह्या गोष्टीमध्ये अवेअरनेस व्हावा, ही गोष्ट चुकीची आहे आणि ती आपल्यापर्यंत मांडण्यासाठी म्हणून मी आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आली. तर ताईंनो, आपल्या बालकांची काळजी घ्या.
खबरदारी घ्या. त्याच पद्धतीने जो शालेय पोषण आहार अंगणवाडी शिजवला जातो, तर शिजवत असताना देखील तुम्ही त्याच पद्धतीची काळजी घेतली गेली पाहिजे की त्याच्यामध्ये काही पडणार तर नाही, ते व्यवस्थित झाकलं गेलं पाहिजे. आपण जो धान्य देखील आपण स्टोअर करतो, तर ते स्टोअर करत असताना देखील त्याच्यामध्ये उंदराचा शिरकाव झालेला नसावा. या सगळ्या गोष्टींची काळजी आपण घेणं खूप महत्वाचं आहे. जरी आपल्याला परीक्षिका मॅडम सांगत असते की दोघींनी मीटिंगला जा, परंतु त्यावेळेस आपल्याकडे कुठल्या प्रकारचं रिटर्न नसल्यामुळे, लेखी स्वरूपात नसल्यामुळे फक्त सेविका ताईंनी मीटिंगला जायचं, मदतनीस ताई यांनी जाऊ नये. एवढंच मला आजचा मुद्दा मांडायचा होता. खरोखर ही गोष्ट जी झाली ही चुकीची झाली, याची पुनरावृत्ती होऊ देऊ नका ताईंनो आणि नक्कीच सगळ्यांनी काळजी घ्या. मला माहिती आहे काहींनी न्यूजवर बातमी बघितलेली असेल, परंतु तुम्ही पुष्पाताईचा चॅनल पाहता हे मला माहिती आहे, म्हणूनच मी आजचा व्हिडिओ केला. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.